गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टँड, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
पुणे जिल्ह्यात बारामती तालुक्यातील बँकेच्या वरिष्ठ व्यवस्थापकाने आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. भिगवण रस्त्यावरील बँक ऑफ बडोदा बँकेच्या शाखेत काल गुरुवारी रात्री उशिरा हा प्रकार घडला. बँकेचे वरिष्ठ व्यवस्थापक शिवशंकर मित्र यांनी गळफास घेऊन आयुष्याची अखेर केली. सुसाईड नोटमध्ये त्यांनी आपल्यावरील अतिरिक्त दबावाचा उल्लेख केला आहे. बारामतीतील बँकेच्या शाखेतच आत्महत्या करण्याचा असा पहिलाच प्रकार असल्याने शहरात खळबळ उडाली आहे. आपल्या मृत्यूनंतर आपले नेत्रदान करावे अशी इच्छा त्यांनी व्यक्त केल्यामुळे सर्वांचेच डोळे पाणावले आहेत. शिवशंकर मित्र हे मूळ हे मूळचे उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथील असून ते गेली अनेक वर्ष बँक ऑफ बडोदामध्ये काम करीत आहेत. मात्र वरिष्ठांचा मोठा दबाव असल्याने गेल्या काही दिवसापासून शिवशंकर मित्र तणावात असल्याचे बोलले जाते. त्यांनी या संदर्भात घरच्यांशी घरच्यांशी चर्चा केल्यानंतर स्वेच्छानिवृत्ती घेण्याचा निर्णय घेतला होता. पाच सहा दिवसापूर्वीच त्यांनी बँकेकडे स्वेच्छानिवृत्तीचा अर्ज देखील दाखल केला होता. मात्र त्याला कुठलाच प्रतिसाद मिळाला नाही. त्यांना ही नोकरी सोडायची होती. ते अनेक दिवस वरिष्ठांना अतिरिक्त दबाव टाकू नये असे म्हणत होते, मात्र कोणीच ऐकले नाही. त्यामुळे काल रात्री उशिरा त्यांनी सुसाईड नोट लिहित आत्महत्या केली आहे. त्यामध्ये त्यांनी बँकेच्या अतिरिक्त दबावामुळे आपण आत्महत्या करत आहोत असे स्पष्ट केले आहे. दरम्यान आपल्या मृत्यूनंतर बँकेने आपली इच्छा पूर्ण करावी व कोणत्याही कर्मचाऱ्यावर अतिरिक्त दबाव टाकू नये. प्रत्येक कर्मचारी आपल्या परीने शंभर टक्के योगदान देत असतो. त्यामुळे बँकेने अशा प्रकारचा कोणताही दबाव टाकू नये. मी माझी आत्महत्या पूर्ण इच्छेने व जबाबदारीने करत आहे. याला माझ्या कुटुंबाला जबाबदार धरू नये. केवळ आणि केवळ बँकेच्या अतिरिक्त दबावामुळेच मी आत्महत्या करत आहे असे त्यांनी सुसाईड नोटमध्ये स्पष्ट लिहिलेले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.